नमस्कार, The Knowledge is power या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर बघा मित्रांनो, हे झाड आहे आवळा, हे रानटी आवळा. बघा, आपल्या घरगुतीसुद्धा एक आवळा असतो आणि हे रानटीसुद्धा. तर बघा, हा जंगलातील हे झाड आहे. ही छोटीशी पानं बघा, हे खूप मोठं झाड आहे. आणि बघा, हे झाड आवळ्याचं झाड कसं आहे. हे ग्रामीण भागातील माणसांनी तर बघितलेलंच आहे, खेड्यातील माणसांनी, परंतु शहरातील माणसांनी हे झाड बघितलेलं असेल असं मी सांगू शकत नाही, कारण की ही सुद्धा वनस्पती आता आपल्याला पाहायला जास्त भेटत नाही. ही सुद्धा दुर्मिळ. बघा, आता सगळीकडेच ह्या वनस्पती काही काही ठराविक ठिकाणीच बघायला आपल्याला मिळतात. ते ही बघा, ही पानावरनं ही वनस्पती कशी आपण ओळखू शकतो, कारण की बघा, खैराचं पानं असतात त्याच पद्धतीची ही पानंसुद्धा आहेत. तर बघा, हे इथे आपण पाहू शकता ही पानं. तर बघा मित्रांनो, ही बघा ही पानं, या पानावरनं ओळखण्यापेक्षा तुम्ही खोडावरनं लवकर ओळखू शकता, कारण की खैराची पानं आणि याची पानं जरा सारखी सारखी असतात, परंतु जो ग्रामीण भागातील व्यक्ती आहे तो लगेच हे आवळ्याचंच झाड आहे असं ओळखू शकतो. परंतु ज्या व्यक्तीने बघितलेलं नाही तो कन्फ्यूज होऊ शकतो, हे खैराचं आहे की आवळ्याचं झाड आहे असं कन्फ्यूज होऊ शकतो. तर बघा मित्रांनो, हे पुन्हा आपण इथे हे दुसरं झाड आहे शेजारीच. तर बघा, हे इथं शेजारी दुसरं झाड आहे. ही पानं म्हणजे बघा, चिंचेची सारखी पानं आहेत, पण चिंचेची थोडी गोलाकार, थोडी छोटी. तर बघा, ही पानं आहेत आणि हे झाड आहे. तर बघूया पुढील व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. हा आवळ्याचं झाड, हे रानटी आवळा आहे. तर बघा, हे जंगलामध्ये मोठ्या प्रमाणावर आढळतात. तर बघा, हे झाड पहा. ओके, आपण पुढील व्हिडिओमध्ये लवकरच नवीन झाडाविषयी माहिती बघणार आहोत.